सूत्रसंचालन की ज्याला इंग्रजीमध्ये अँकरिंग असं म्हणतात, काही लोक त्याला निवेदन असं देखील म्हणतात. तसं पाहायला गेलं तर निवेदन आणि सूत्रसंचालन या दोन अलग गोष्टी आहेत, त्या पण आपण पुढच्या स्लाइड मध्ये पाहणार आहोत. तर सूत्रसंचालन ही एक कला आहे, काही लोक त्याला शास्त्र करतात, उपजत असतात, ते त्यांच्या मेहनतीने म्हणा किंवा त्यांच्या अभ्यासामुळे असतात. म्हणून काही लोकांच्या दृष्टीने सूत्रसंचालन ही कला. सर्वात महत्वाची जबाबदारी अशी असते की कार्यक्रमाची आखणी करताना सूत्रसंचालकाने व्यासपीठावरील लोकांना देखील कल्पना दिली पाहिजे की कार्यक्रमाचं प्लॅनिंग काय, नियोजन काय, वक्त्याला किती वेळ दिलेली आहे, कोणत्या वक्त्याने किती बोलणं आहे, बोलण्याचा क्रम काय, या सर्व गोष्टी सूत्रसंचालकाने नियोजनबद्ध पद्धतीने केल्या पाहिजे की जेणेकरून श्रोता आणि व्यासपीठ यांच्यामध्ये कनेक्टिव्हिटी जी आहे ती कनेक्टिव्हिटी टिकून राहील. सूत्रसंचालनाची व्याख्या केली आहे बघा, सूत्रसंचालनाची जी व्याख्या दिली आहे त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की कार्यक्रमाच्या स्वरूपानुसार, पहिला शब्द आहे. सूत्रसंचालन करताना काय लक्षात घेतलं पाहिजे की कार्यक्रमाचं स्वरूप कसं आहे, कार्यक्रम विनोदी आहे का, मग सूत्रसंचालन विनोदी असलं पाहिजे. आणि कार्यक्रम श्रद्धांजलीचा आहे आणि सूत्रसंचालन विनोद करतोय, निवेदन करून कार्यक्रम पुढे नेण्याची जी प्रक्रिया असते, कारण सूत्रसंचालन ही जी गोष्ट असते, जो सूत्रसंचालक असतो तो कार्यक्रमाच्या प्रत्येक टप्प्याला तो पुढे नेत असतो. मग सुरुवातीला समजा प्रतिमा पूजन केलं, त्याच्यानंतरचा टप्पा त्याच्या सत्काराचा असेल, त्याच्यानंतरचा त्याच्या भाषणाचा असेल, भाषणाचा क्रम भाग असतात, या वेगवेगळ्या भागांची ओळख करून देत कार्यक्रम पुढे पुढे नेत शेवटापर्यंत तो नेण्याची जबाबदारी जी आहे ती सूत्रसंचालकाकडे असते. तर या पद्धतीने सूत्रसंचालन हा जो आहे तो सूत्रसंचालक असतो. आता बरेच लोक सूत्रसंचालन आणि निवेदन या दोन्ही गोष्टी एकाच अर्थाने वापरतात. अनेकदा अनेक लोकांना असं वाटतं की निवेदन आणि सूत्रसंचालन हे सारखं आहे, परंतु या दोघांमध्ये फरक आहे. स्लाइड मध्ये दिलेला आहे फरक. तर तुम्हाला काय असतं, निवेदन म्हणजे काय, तर निवेदन म्हणजे एखाद्या घटनेचं, माहितीचं, तपशिलाचं वर्णन करणं आहे. आता उदाहरणार्थ पारितोषिक वितरण कार्यक्रम, या पारितोषिक वितरण कार्यक्रमामध्ये प्राचार्य अहवाल वाचन करतो, हे निवेदन निवेदन हा कार्यक्रमाचा फक्त एक भाग आहे. निवेदनामध्ये काय भागामध्ये रोल असतो आणि कार्यक्रम शिस्तबद्ध पद्धतीने पुढे नेण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया त्याच्या मार्फत चालत आहे. म्हणून सूत्रसंचालन ही निवेदनापेक्षा मोठी प्रक्रिया जी आहे ती मोठी प्रक्रिया आहे. आता सूत्रसंचालन करण्यासाठी अनेक गुण सांगितलेले आहेत. गुणांची खूप मोठी यादी आहे. आपण काही एवढी मोठी यादीमध्ये जाणार नाही, पण साधारणतः जो सूत्रसंचालक म्हणून जो काम करणार आहे त्याच्यामध्ये किमान काही गुण असणे गरजेचे आहे. तेवढे महत्वा महत्वाचे मला जे गुण वाटले त्याची फक्त मी यादी दिली आहे. त्याच्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट भाषेवरचं प्रभुत्व. कारण तुम्हाला जर सूत्रसंचालन करायचं असेल पूर्वी काय पूर्वतयारी केली पाहिजे, साधारणतः काय पूर्वतयारी केली पाहिजे. सर्वात पहिली पूर्वतयारी की आपण कोणत्या कार्यक्रमाला जाणार आहोत या आधी लक्षात घ्यायचं. उत्तर काळ्याला जाणार आहे की लग्नाला जाणार आहे, नाहीतर उत्तर काळ्याच्या ठिकाणी लग्नाचं सूत्रसंचालन कसं होईल. म्हणून सर्वात पहिले आपल्याला ज्या कार्यक्रमाला जाणार आहे त्याची पूर्ण माहिती घ्यायची, त्याची वेळ, स्थळ, तारीख, पाहुणे याची पूर्ण माहिती जी आहे पूर्ण माहिती घ्यायची. दुसरी गोष्ट, कार्यक्रम पत्रिका आपल्या ताब्यात घ्यायची, पाहुण्यांचा क्रम, प्रोटोकॉल लक्षात घ्यायचा की कोणत्या पाहुण्याचा पहिला सत्कार करायचा, नाही तर प्राचार्याचा सत्कार शेवटी, शिपायाचा आधी. असं होलं तर प्राचार्य खडपट्टी चालन करताना काय काय पद्धती वापरल्या पाहिजे, त्याच्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा त्यांनी भाषा मांडला. जो सूत्रसंचालक आहे या सूत्रसंचालकाची भाषा साधी, सरळ, सोपी आणि स्पष्ट, म्हणजे प्रेक्षकांना ती समजली पाहिजे. खूप अवजड, खूप गोजड किंवा खूप सूत्रसंचालन करताना कार्यक्रमाची पद्धत असेल त्यानुसार शैली जी आहे ती शैली वापरली पाहिजे. विनोदी कार्यक्रम असेल तर विनोदी शैली वापरली पाहिजे, सिरियस कार्यक्रम असेल तर सिरियस शैलीचा वापर केला पाहिजे, याचंही लक्ष आहे.
हिंदी हिंदी.
त्यानंतर मोजक्या